हाय, हॅलो, मी मंगळसूत्र गाठायला बसलेली आहे आणि तुम्ही कमेंट केली होती की मंगळसूत्र गाठून आम्हाला दाखवा, आहे ना?
हा.
मग मी आज मंगळसूत्र ह्या आजीबाईंचं आलं, ह्यांच्या नातीचं, त्यांचं मंगळसूत्र घेतलंय मी गाठायला. मी अशी पहिल्यापासूनच गाठते मंगळसूत्र.
हा.
आणि आता बघा, मी तुम्हाला गाठून दाखवते. मी काय कधी व्हिडिओ बनवला नाही.
आतापासून बनवणार.
आतापासून आजच बनवते पहिला.
हा.
बघा तुम्हाला कसं वाटतंय. असा हे धागा घेतलाय चार पदरी, सिंगलच आहे. वरचं मंगळसूत्र आहे, वरचं गळ्यातलं आहे. आणि हे असा गाठ गाठ बांधायची. ही चार पदरी दोरा घ्यायचा, त्यानंतर इथं गाठ बांधायची. नंतर ना ही आपली ह्या फिरकी आहे ना, हे घ्यायची, ह्यातनं हे असं घालायचं. चष्मा काढलाय त्यामुळे जरा थोडंसं.
घाला की मग चष्मा, काय ते.
चष्मा घालते की.
चष्मा काढून उलट छान दिसतं गं.
हा.
पहिली फिरकी टाकली आपण अशी. उलटी झाली.
उलटी झाली का चष्म्यामुळे?
चष्म्यामुळे. आता ही फिरकी अशी आली पाहिजे.
सैराट लागलाय.
हां, आता चष्मा घालते. मंगळसूत्र कसं गाठवतात तुम्हाला दाखवते. तुम्हाला कसं वाटतंय सांगा मला.
आणि माझ्याचा फोटो पण टाकला त्याचा.
हा, त्याचा पण फोटो टाकलाय. ते काय मी गाठलेलं नाही, सोनाराने गाठलंय. पहिल्यांदा नवीन आपण दागिने घेतलं ना, मग सोनाराकडं असतं ते गाठून द्यायचं. मग पहिल्या वेळेस ते गाठून देतात आपल्याला. हे असं काढायचं धागा, एकच धागा घ्यायचा. आणि किती छोटा धागा आहे, दिसायचा प्रॉब्लेम यायला लागलाय मला.
निघलं.
आता हे धाग्याची हे पहिला धागा काढून टाकायचा. हे आपण चार पत्र्यात घेतलाय, हा धागा काढून टाकायचा. आवाज बारीक येतोय का मोठा येतोय? आवाज थोडा मोठा पाहिजे का? हा.
आता झोपायचा टाइम झालता.
झोप खाऊन उठलोय, त्यामुळे जरा चेहरा माझा आळसल्यागत झालाय.
हा, जेवण हे केलं मस्त पैकी.
तरी पण हे आजीबाईंचा दोन काल पण फोन आलता. काल आम्ही गेलतो रानात दोघी पण. मग आज पण आला, मग म्हणलं या, हाय घरी, देते मंगळसूत्र तुमचं गाठून. जरा सुरुवातीला थोडंसं तकलीफ होते हे.
एकदा सुरुवात झाली की नंतर ना शेवटपर्यंत पटकन.
ठीक आहे. गाठण बांधायची का आता?
हां, गाठण बांधायची, पण धागा आपल्याला
पुराणा आहे है ना?
पुराणा झालाय. एकदा ही गाठ बसली की सगळं ओके.
सैराट झालं का? ओके.
आता बसली ही गाठ, आता नुसतं सरकवायचं. त्या साडीचं हे आपण वापरून वापरून धागं जर साडीचं निघलेलं असतात का नाही, ब्लाऊजचं धागं, ते ह्याच्यात गुंतून बसतात, त्यामुळे हे सरकत नाही. मग एकदा सरकायला लागलं की हे असं अशा प्रकारे सरकत.
ब्लाऊजचं सांगा की.
हां, ब्लाऊजचं पण सांगूया एक दिवशी.
एक दिवशी का?
हां,
बरं, त्याचा स्पेशल ब्लाऊज.
त्याला स्पेशल ब्लॉग करूया आपण.
आता मंगळसूत्राचा
आता मंगळसूत्राचं. आता बघा, हे मंगळसूत्र मी गाठते, तुम्हाला कसं वाटतंय कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा. मला पण शिकवणार.
हां, तुला पण शिकवणार. मला आता दिसायचं कमी आलंय, त्यामुळे चष्मा लागलाय. नाही चष्मा लावला तर दिसत नाही. <laughs> हे अशा प्रकारे अर्ध गाठा आलंय आपलं. आता एक दोन लहरी अशा राहिल्या ते, हे आपण अशा सरकून घ्यायच्या, सरकवत सरकवत जायचं. सुरुवातीला थोडासा गाठी बसत नाही, थोडासा उशीर लागतो. नंतर ना मग गाठ बसल्यानंतर ना सरकत जात आहे. गेलं का झालं हे आपलं अर्ध मंगळसूत्राचं तर पूर्ण झालं गाठायचं. हे अशा प्रकारे.
<laughs>
तर बघा, तुम्ही पण घरी गाठत असाल किंवा नसन गाठत तरी ही सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटते सांगा, कमेंट करून सांगा, नक्की सांगा.
कमेंट करून नक्कीच अजून काय?
अजून काय, तुम्ही मंगळसूत्र गाठून दाखवा म्हणला होता. योगा योगा आला मंगळसूत्राचा गाठायला तुमच्या समोरच. हे पहा, अशा प्रकारे आपलं मंगळसूत्र गाठून झालं. आता ही कडली ही साईड झाली. आता हा जो आहे तो हिकडल्या साईडला लावायचा. याला काय म्हणतात?
त्याला होय
याला म्हणतात बिरड.
बिरड.
हां, आम्ही बिरड म्हणतो, फिरकी म्हणतो, तुम्ही काय म्हणता सांगा मग.
सांगा.
बरोबर आहे का? सुईच आहे का?
बरोबर.
नाही, उलट झालं. नाही, बरोबर आहे.
बरोबर, हे करणं हे करते. अशी एक गाठ बांधायची. तुम्ही जर असं गोप वगैरे विणत असाल तर तुम्हाला ही गाठी सहजासहजी बसू शकतात. जर नसल विणत तर थोडा तकलीफ होते गाठी बांधायला. पहिला आम्ही लहानपणी गोपला विणायचो असं ह्याचं करदुड्याचं.
हा, मी पण मी पण विणते.
काळा करदुडा असायचा, लाल करदुडा असायचा. मग त्याचा असं गोप विणायचो, पायात घालायचो, गळ्यात घालायचो. त्याचे
मी पण विणला की, त्यांच्या पायात आहे की.
हां, मग हे गोप विणल्याप्रमाणे असे गाठ खचून जाम बांधायची. काही जरी झालं तरी मंगळसूत्र अजिबात सुटू नये म्हणून.
लयच गाठी हाणल्या.
हां, मग लय गाठी मारल्या म्हणजे ही पॅक होते. फिरकी तुटन, आतलं तुटन, पण ही इथनं निष्ठत नाही.
गाठ निसटायची नाही.
गाठ निष्ठणार नाही. हां, झालं एकदम पॅक.
ओके.
ओके.
झालं ओके.
हां, तिकडले राहिले.
इकडं गाठ मारायची राहिली फक्त.
हां. हे वरचं मंगळसूत्र असल्यामुळं लगेच पटकन होतं. गंटनला वेळ लागतो. स्वीटीचं जे गंटन आहे त्याला वेळ लागतो गाठायला. त्याला वेळ म्हणजे चांगला 2-3 तास तरी कंप्लीट लागतात.
होय.
हां, हे बघा असं गाठलं.
थोडा अंतर सोडा, लय दाटतं.
नाही, सोडते. हे बघा असं गाठवलं.
हम्म.